श्री स्वामी समर्थ. दोन हजार पंचवीसमध्ये आषाढी एकादशी सहा जुलै रविवार या दिवशी आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू त्याचप्रमाणे पांडुरंग विठ्ठलाची पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे. आषाढी एकादशी हे व्रत महाराष्ट्रात सर्वजण साजरे करतात. आषाढी एकादशीच्या दिवशी जर का आपण काही सेवांबरोबर काही उपाय केले तर आपल्याला याचे निश्चितच चांगले फळ प्राप्त होते. या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला घालायची आहे. यामुळे आपले सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. आपल्या घरात अन्नधान्याची कधीच कमतरता पडणार नाही. घरात जे काही दोष असतील, क्लेश असतील हे कायमचे नष्ट होतील. एकादशीला गायीची पूजा करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. एकादशीला गायीची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होतात. गायीमध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास असतो, आपल्या सर्वांना माहिती आहेच. आणि गायीची पूजा केल्याने आपल्याला ह्या तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. यामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. एकादशीला गायीला नैवेद्य दाखवून तिची पूजा केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. बघा, एकादशीला गायीची पूजा करणे म्हणजे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करणे. यामुळे ते भक्तांवर प्रसन्न होतात आणि भक्तांची मनोकामना पूर्ण करतात. एकादशीला गायीची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी, शांती नांदते अशी धार्मिक मान्यता आहे. त्याचप्रमाणे एकादशीला गायीची पूजा केल्याने पूर्वी केलेल्या पापांपासून मुक्ती मिळते असं देखील म्हटलं जातं. या दिवशी गायीला नैवेद्य दाखवून तिची पूजा करणे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच आपल्याला एकादशीच्या दिवशी दिवसभरात केव्हाही तुम्ही तुमच्या टायमानुसार गायीला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. आता एकादशी असल्यामुळे सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल, गोमतीर, त्याचप्रमाणे चिमूटभर हळद आवर्जून टाकायची आहे आणि या पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं, छोटीशी रांगोळी काढा, दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावा. त्यानंतर घरातील देवांची पूजा करा, विठ्ठलाची पूजा करा आणि दिवसभरात हा उपाय तुम्ही केव्हाही करू शकतात. या दिवशी आपल्याला होईल तितक्या सेवा करायच्या आहे. घरात तुम्ही विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण करा. एकादशी असल्यामुळे आपल्याला भगवद्गीता, श्रीमद भागवत पारायण, तुम्हाला जे पण काही शक्य होईल त्या सेवा तुम्हाला करायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला या दिवशी गाईला बघा, गाईला जाताना तुम्हाला हळदी कुंकू घ्यायचं आहे, अक्षदा फुले घ्यायची आहे, एका तांब्यात पाणी भरून घ्यायचं आहे आणि जाताना तुम्हाला केळी घेऊन जायची आहे.
गूळ घेऊन जायचा आहे. शक्य झाल्यास तुम्ही थोडीशी चण्याची डाळ भिजत घाला. चण्याची डाळ आणि गूळ या दिवशी तुम्ही तुमच्या हाताने आवर्जून गाईला खाऊ घालायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी गाईला चारा खाऊ घालण्याला देखील महत्त्व आहे. परंतु एकादशी असल्यामुळे बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, गाईला हे पदार्थ कसे खायला घालायचे. मग तुम्ही बघा या दिवशी गाईला गूळ त्याचप्रमाणे केळी खाऊ घालू शकतात. त्यानंतर गाईच्या पायावर तुम्हाला थोडं पाणी घालायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहे, फूल टाकायचं आहे. त्यानंतर गाईला तुम्हाला ह्या वस्तू तुमच्या हाताने खाऊ घालायच्या आहे. हाताने वस्तू खाऊ घातल्यामुळे तुमच्या हातात ज्या तुमच्या ज्या दुर्भाग्याच्या रेषा आहेत ह्या नष्ट होतात, ह्या पुसल्या जातात. म्हणून आपल्याला गाईला आपल्या हाताने नैवेद्य हे पदार्थ खायला घालायचे आहे. त्यानंतर शक्य झाल्यास गाईला अकरा किंवा सात प्रदक्षिणा घालायच्या आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत प्रदक्षिणा घालायची आहे. बघा, या प्रकारे जर का आपण एकादशीला गायीची पूजा केली तर यामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. त्याचप्रमाणे जर का काही घरात वास्तुदोष असतील तर ते निघून जातात, ग्रहदोष असतील ते कमी होतात, पितृदोष जरी असेल ते देखील कमी होण्यास मदत होते. बघा, गायीची पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही दररोज गाईला एक पोळी खायला घालू शकतात. निदान आपण एकादशीच्या दिवशी तरी गाईला हे पदार्थ आवर्जून खाऊ घालावे, कारण गोमाता म्हणजे बघा गाय ही भगवान श्रीहरी विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. गोमातेमध्ये माता लक्ष्मीचा वास असल्यामुळे या दिवशी आपण त्यांची आवर्जून पूजा करायची आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.